तिवसा तालुक्यातील काही भागात जोरदार पावसाचे आगमन झाले असून जोरदार झालेल्या पावसामुळे कुर्हा सर्कल परिसरातील भारसवाडी येथील नाल्याला आलेल्या पुराचे पाणी शेतकऱ्याच्या शेतात घुसून शेतातील पिके खरडून गेली. यामुळे परिसरातील शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट ओढल्याने शेतकरी सुरुवातीलाच आर्थिक संकटात सापडला आहे. तिवसा तालुक्यातील कुर्हा सर्कलमधील भारसवाडी परिसरात बऱ्याचपैकी पावसाला सुरुवात झाली. परिसरातील जमीन सुपीक असल्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरच पेरणी केल्यामुळे काही पिके डवरणीला सुद्धा आली होती. मात्र झालेल्या जोरदार पावसामुळे आखतवाडा नाल्याकडून येणाऱ्या पुराचे पाणी थेट नाल्यालगतच्या शेतकऱ्यांच्या शेतातून वाहून गेल्याने पिके संपूर्णतः खरडून गेली आहे. यामध्ये नरेंद्र अडसपुरे, दिवाकर अडसपुरे, सावित्री पखाले, अंबादास पखाले, नंदू पांडव, अनुप पांडव, अशोक पांडव, नितेश अडसपुरे, चंद्रकला रोघे, शरद अडसपुरे आदी शेतकऱ्यांचा समावेश असून त्यांच्यावर दुबार पेरणीचे संकट आले आहे. पिकांना खते, डवरणी, पेरणी, बियाणे इत्यादींवर खर्च झाला. त्यात सुरुवातीलाच नैसर्गिक आपत्ती ओढावल्याने या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.